पोट व लिव्हर विकार संस्था, Jeevan hospital, C H H Sambhajinagar, institute of gastroenterology, Jeevan hospital, Goldie सिनेमाच्या बाजूला, रेल्वे स्टेशन रोड, छत्रपती संभाजीनगर. राजहंस दूध आणि सर्व प्रकारचे दैनिके घरपोच मिळण्यासाठी Balaji news paper agency, bus stand, Selu. Selu शहरातील एक बत्तीस वर्षीय महिला रायगड कॉर्नरवरून घरी पायी जात असताना नूतन महाविद्यालय परिसरात दुचाकीवरून आलेल्या एका इसमाने बुधवार तेरा ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजता घटनास्थळी एकटीला पाहून दुचाकीवरून पाठलाग करत शरीराला स्पर्श करून जवळ ओढले आणि चल दुचाकीवर बस म्हणत अश्लील संवाद केला. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील रायगड कॉर्नरवरून घराकडे पायी जाणाऱ्या एका बत्तीस वर्षीय महिलेची छेड काढत तिच्याजवळ ओढून दुचाकीवर चल बस म्हणून शरीरास स्पर्श केला. ही घटना बुधवार तेरा ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजता नूतन महाविद्यालय परिसरात घडली. हा इसम तू जर माझे ऐकले नाही तर जीवाचे बरे वाईट करून घेऊन तुझे नाव घेईन अशी धमकी देखील त्याने या महिलेला दिली. बत्तीस वर्षीय महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर चारशे सतरा अब्लिक दोन हजार पंचवीस कलम पंच्याहत्तर, चौऱ्याहत्तर, तीनशे एक्कावन्न अब्लिक दोन तीन भारतीय न्याय संहिता अन्वये राम पुंजाराम दांगट यांच्यावर आज दुपारी चार तीस वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार शेख उस्मान पुढील तपास करत आहेत. Narayani matching centre, Mondha, Selu.